अंगारकी चतुर्थीची कथा. कृतयुगामध्ये अवंती नगरीत वेदवेत्ते अग्निहोत्री आणि महान गणेश भक्त भरद्वाज ऋषी राहत होते. एकदा त्यांच्या तपोबलामुळे पृथ्वीदेवीच्या गर्भातून जास्वंदीच्या वृक्षाच्या सानिध्यात एक रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला. त्याचे नाव होते अंगारक. सातव्या वर्षी पृथ्वीदेवीने त्याला पुन्हा भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेदांचा अभ्यास दिला आणि त्याला गणेश मंत्र देऊन उपासना करण्याची प्रेरणा दिली. अंगारकाने गुरुवचन मानून वनात जाऊन तपश्चर्या सुरू केली. अंगारकाने अखंड एक हजार वर्ष अत्यंत कठोर तप केले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्री गणेश प्रकट झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. अंगारक म्हणाला, स्वर्गात राहून अमृतपान करण्याची, त्रैलोक्यात विख्यात होण्याची आणि भविष्यातील भक्तांना विशेष कल्याण देण्याची शक्ती मला द्या. गणेश म्हणाले, हे अंगारका, तुझ्या तपश्चर्येमुळे आजचा दिवस जो कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी आहे आणि मंगळवार पण आहे, हाच तुझ्या नावाने अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखला जाईल. या दिवशी व्रत करणाऱ्यास एकवीस संकष्टी चतुर्थीच्या व्रताइतके पुण्य मिळेल. गणेश पुढे म्हणाले, तुझा रक्तवर्ण अंगारासारखा असल्याने तुला अंगारक म्हणतील. शुभकार्य करणारा म्हणून मंगळ ही ओळख मिळेल आणि तुला सदैव स्वर्गात स्थान मिळेल व तू सदैव स्वर्गात अमृतपान करशील. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की गुरु आणि देव यांचा आशीर्वाद आयुष्य बदलू शकतो. तसेच गणपती हा विघ्नहर्ता आहे. योग्य दिवशी योग्य पद्धतीने श्रद्धेने केलेली पूजा जीवनातील अडथळे दूर करते.